काळ भैरवनाथांना काशी कालखंडाचा राजा म्हटलं जातं. तर बांधवांनो, आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये काळ भैरवनाथाचं मंदिर निश्चित आहे. काळ भैरवनाथ म्हणजे भगवान शिवशंकरांनी निर्माण केलेली एक शक्ती आणि हे उग्र रूप. काळ भैरवनाथाच्या गर्जनेनं शत्रू हार मानतो. तर बांधवांनो, काळ भैरवनाथानं देवी देवतांचं संरक्षण केलं. एवढी मोठी ताकद काळ भैरवनाथांची. काळ भैरवनाथांची जर भक्ती मनापासून केली तर नवग्रह सुद्धा तुमच्या पाठीमागे लागत नाही, घाबरतात. भूतबाधा करणी पळून जाते. तर बांधवांनो, अशी काळ भैरवनाथांची ताकद. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की काळ भैरवनाथांची उत्पत्ती झाली कशी. तर बांधवांनो, काळ भैरवनाथांची जयंती जवळ आली तर आपण हा व्हिडिओ नक्की ऐका. काळ भैरवनाथांची कथा ऐकल्याने दुःख दारिद्र्य पळून जातं, भूतबाधा पळून जाते आणि कुणी करणी केली असेल ती सुद्धा निघून जाते बघा. एवढी काळ भैरवनाथांची ताकद. काळ भैरवनाथ आपले कुलदैवत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ज्या पुण्यभूमीतून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर बांधवांनो, एकदा ब्रह्मदेव सुमेरा पर्वतावरती ध्यानस्थ होते आणि त्या ठिकाणी सगळे देवदेवता आले. नमस्कार केला आणि त्यांना विचारलं की या संसारामध्ये अविनाशी तत्व कोण आहे? आणि त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की माझ्यापेक्षा मोठा कोण नाही, माझ्यामुळेच हा संसार उत्पन्न झाला आहे. मी स्वयंभू आहे आणि ईश्वर सुद्धा मीच आहे, मी अविनाशी आहे, असं ब्रह्मदेव त्या ठिकाणी सांगू लागले. ब्रह्मदेवाचं बोलणं ऐकून विष्णुदेवाला फार वाईट वाटलं आणि त्या ठिकाणी श्रीहरी म्हणाले की तुम्ही स्वतःची प्रशंसा करू नका, तुम्ही सृष्टी रचित आहे ते माझ्या आज्ञेमुळे. श्रीहरी आणि ब्रह्मदेव यांच्यामध्ये भांडण चालू झालं आणि त्यावेळी ब्रह्मदेवानं स्वतःला उच्च सिद्ध करण्यासाठी वेदांचं स्मरण केलं आणि चारही वेद त्या ठिकाणी आले. सर्वप्रथम ऋग्वेद बोलले की ज्यांना परमतत्व म्हटलं जातं ते भगवान शिव आहेत. आणि नंतर यजुर्वेद बोलले की यज्ञामध्ये भगवान शिवशंकराचं स्मरण केलं जातं, योगामध्ये सुद्धा भगवान शिवशंकराचं स्मरण केलं जातं. आणि याच्यानंतर सामवेद बोलले की प्रत्येक ऋषीमुनी या सृष्टीतला तिन्ही लोकांमध्ये असणारा भगवान शिवांचं स्मरण करतो की ज्याच्यामुळे सर्व विश्व प्रकाशमान आहे ते त्र्यंबकेश्वर म्हटलं जातं त्यांना, महादेव. आणि याच्यानंतर अथर्ववेद बोलले की भक्तीचा ज्यावेळेला साक्षात्कार होतो त्यावेळी महादेवच दर्शन देतात.
आणि देवादेव महादेवच दुःखांचा नाश करणारे आहेत, तेच शिव आहेत. हे सगळं ऐकून भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी जोराने खदखद हसू लागले. आणि त्याच वेळी त्यांच्या दोघांच्या मध्ये बघा एक ज्योत निर्माण झाली, विशाल ज्योत, की या ज्योतीचा आरंभही नाही आणि या ज्योतीचा अंतही नाही. या ज्योतीचं तेज एवढं होतं की या तेजानं ब्रह्मदेवाचं पाचवं मुख त्या ठिकाणी जळू लागलं, भाजू लागलं आणि भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रकट झाले. आता प्रकट झाल्यानंतर ब्रह्मदेव त्या ठिकाणी बोलले, हे पुत्र, माझ्या पुढे शरण ये, मी तुझं संरक्षण करील, माझ्या शिरातून तू प्रकट झाला आहे. ब्रह्मदेव भगवान शिवशंकराला बोलले. हे ऐकून भगवान शिवशंकरांना क्रोध आला त्या ठिकाणी. आणि बांधवांनो, क्रोध आल्यानंतर भगवान शिवशंकरांनी तिसरा डोळा उघडला आणि या तिसरा डोळा उघडल्यानंतर एक पुरुष त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि त्याचंच नाव भैरव. त्या ठिकाणी आदेश दिला महादेवांनी की हे कालराजा, तू काळा समान आहे, आजपासून तुझं नाव काळभैरव. कालभैरव म्हणून अखंड सृष्टी तुला ओळखेल, तू ब्रह्मदेवाचा गर्व नष्ट कर, असा आदेश त्या ठिकाणी दिला. महादेवांनी सांगितलं, तू या संसाराचं पालन कर, काशीला जा आणि काशीच्या संरक्षणाची जबाबदारी मी तुला देतो. बांधवांनो, काशी ही नगरी भगवान शिवशंकरांनी निर्माण केलेली आणि सगळ्यात आवडती नगरी भगवान शिवशंकरांनी. म्हणून तर बांधवांनो, काळ भैरवनाथाला काशीचा कोतवाल म्हटलं जातं. त्या ठिकाणी महादेवांनी सांगितलं की तू काशीला जा, तेथील पापींना तू दंड दे आणि त्या ठिकाणी जी लोक आहेत त्या लोकांना वाईट आणि चांगल्या कर्माचा हिशोब ठेवण्यासाठी त्या ठिकाणी चित्रगुप्त येतील. आणि हा आदेश काळ भैरवानं मानला आणि आपल्या डाव्या हाताच्या करंगळीनं ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक त्या ठिकाणी काळ भैरवनाथाने कापलं. काळ भैरवनाथाच्या गर्जनेनं ब्रह्मदेव भयभीत झाले, थरथर कापू लागले आणि त्या ठिकाणी शतरुद्राचा पाठ करू लागले ब्रह्मदेव. नंतर ब्रह्मदेव आणि विष्णू यांचा वाद त्या ठिकाणी मिटला. शिवजीचा अपमान केला याचा पश्चाताप ब्रह्मदेवाला झाला आणि महादेवांची क्षमा मागितली. महादेवांना मोकळ्या मनानं क्षमा केली, म्हणून तर त्यांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं. आणि त्या ठिकाणी महादेवांनी सांगितलं काळ भैरवनाथांना की या दोन्ही देवांचा तू आता इथून पुढे आदर कर, पापींना दंड तर दे, भगवान शिवशंकरांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी महादेवांच्या आदेशानं काळ भैरवनाथ हातात कपाल घेऊन काशी नगरीकडे निघाले. परंतु ब्रह्महत्यामुळे त्यांच्या पाठीमागे एक ब्रह्मकन्या लागली त्याच्या पाठीमागं काळभैरवनाथाच्या. आणि एके दिवशी काळभैरवानं एक बालकाचं रूप घेतलं आणि भगवान विष्णूकडे गेले. अहो सगळे देवता ऋषी मुनी हात जोडून प्रणाम करू लागले काळभैरवाला. भगवान विष्णू देवानं लक्ष्मी मातेला काळभैरवाचा महिमा त्या ठिकाणी सांगितला. कालभैरव भिक्षा मागत होती बांधवांनो, ध्यान द्या आपण, कालभैरव भिक्षा मागत म्हणून विष्णू देवानं विचारलं काळभैरवनाथाला की तुम्ही भिक्षा का मागताय? आणि त्यावेळी काळभैरवनाथ म्हणाले की मी ब्रह्माचं पाचवं शिर कापलं, या पापाचा पश्चाताप करण्यासाठी मी हे करत होतो. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी लक्ष्मी देवानं भिक्षा स्वरूपात मनोरथी नावाची विद्या दिली बघा भिक्षापात्रात. विष्णू देवानं पाहिलं की भैरवाच्या पाठीमागं जाणारी ब्रह्महत्याची कन्या आहे, तिला पाहिलं आणि त्या कन्येला सांगितलं की हे शिवजी आहे, तू शिवजीचा पाठलाग करू नको. त्यावेळी त्या कन्येनं सांगितलं की हे देवा, मी शिवजीचा पाठलाग करत नाही, मी शिवजीची सेवा करते. आणि त्या ठिकाणाहून बांधवांनो, ही जी ब्रह्मकन्या आहे ही पिछा करत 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 काशीला आली आणि ती काशीला आल्यानंतर ती पाताळामध्ये गेली आणि ब्रह्माचं जे शिर आहे ती भैरवाच्या हातून या पृथ्वीवरती पडलं आणि ते स्थान म्हणजे कपाल मोचन तीर्थ. तर बांधवांनो, या अखंड या पृथ्वीची प्रदक्षिणा करता करता काळ भैरवनाथ काशीला आले आणि त्याच ठिकाणी ती शिर पडल्यामुळं आजही बांधवांनो काशीला पाप नाशिनी असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी काळ भैरवनाथ काशीला राहिले, म्हणून तर काशीचा कोतवाल म्हटलं जातं. आणि बांधवांनो, काशीवरून काल भैरवनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आले राक्षसांचा वध करण्यासाठी. त्याच्या अनेक अशा कथा मी आपल्या चॅनलवरती तयार केल्या आहेत, त्या अवश्य आपण पहा लिंकमध्ये जाऊन. तर बांधवांनो, अशा प्रकारे काळ भैरवनाथ ही शक्ती तयार झाली. विचार करा, आपण महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिर आहेत देवी देवतांची, प्रत्येक मंदिरामध्ये बांधवांनो काळ भैरवनाथ आहेच, कारण त्यांना सुरक्षेचीच जिम्मेदारी काळ भैरवनाथाला भगवान शिवशंकरांनी दिली बघा. जेवढी शक्तिपीठ आहेत त्या प्रत्येक शक्तिपीठामध्ये काळ भैरवनाथ आहेत बघा. आपल्या गावामध्ये काळ भैरवनाथाचं मंदिर जे आहे बांधवांनो, ते गावाचं रक्षण करण्यासाठी वाईट वाईट शक्तीपासून. म्हणून बघा महाराष्ट्रामध्ये कित्येक गावागावामध्ये काळ भैरवनाथाची मंदिरं निश्चित आहे आणि त्या ठिकाणी ग्रामदैवत मानलं जातं, काही ठिकाणी कुलदैवतही मानलं जातं. म्हणून तर बांधवांनो काळ भैरवनाथाची नक्की भक्ती करा. या कलयुगामध्ये काळ भैरवनाथ आपल्या भक्ताची सुरक्षा करतात. आजच्या कलयुगामध्ये सुद्धा चांगल्याशी चांगलं आणि वाईटाशी वाईट असे काळ भैरवनाथ आहेत.
मनापासून भक्ती केली तर आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येणारे काळ भैरवनाथ हे निश्चित येतात. काळ भैरवनाथाच्या जयंतीला बांधवांनो आपण मंदिरामध्ये नक्की जा आणि काळ भैरवनाथांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा आणि त्या ठिकाणी आपण ओम काळ भैरवाय नमः, ओम काळ भैरवाय नमः, काळ भैरवनाथाच्या नावाचा आपण नक्की जप करा. आपल्या पाठीमागं काय वाईट करणे असेल, भूतबाधा असेल तर नक्की निघून जाईल, नकारात्मक शक्ती त्या ठिकाणी नष्ट होईल. अशी काळ भैरवनाथाची ताकद आणि महिमा आहे बांधवांनो. सुंदर अशी ही जी कथा आहे काळ भैरवनाथाच्या उत्पत्तीची, आपल्याला जर आवडली असेल ना तर आम्हाला एक लाईक नक्की करा चॅनलला आमच्या, आणि आम्हाला कमेंट म्हणून काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट नक्की द्या, कारण आपल्या गावामध्ये मंदिर हे निश्चित आहे काळ भैरवनाथ. जय हिंद, जय भारत.